अर्जुन आणि प्रियाचं लग्न मोडण्यासाठी आता सायलीला साथ देणार आहेत कला आणि अद्वैत. तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नुकताच प्रोमो रिलीज झाला आहे. तर प्रेक्षकांनो, एक फेब्रुवारीच्या मेहंदी स्पेशल एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत, कला ही सायलीला तिच्या घरी भेटायला आलेली असते. सायली तिला बघून खूपच खुश असते. तर कला सायलीला धीर देत म्हणते की आपण ठरवल्याप्रमाणे चांदेकरांनी प्रियासाठी खास मेहंदीची व्यवस्था केली आहे, शेण स्पेशल मेहंदी. आणि मग दोघेही हसायला लागतात. सायली हसतच कलाला म्हणते की काय, आणि मग दोघीही खूप हसायला लागतात. नंतर कला सायलीला म्हणते, तुझा आणि अर्जुनचा जमवायला कला आणि अद्वैत खमके आहेत. आणि मग त्या दोघीही एकमेकांना हात देत म्हणतात की ठरलं तर मग. तर प्रेक्षकांनो, आता अर्जुन आणि प्रियाच्या लग्नामध्ये खरंच खूपच मज्जा येणार आहे. सायली एक एक असा डाव टाकणार आहे की ते बघताना आपल्याला खरंच खूप भारी वाटणार आहे. आणि शेवटी ऐन लग्नाच्या दिवशी सायली ही अर्जुनला मंडपातूनच पळवून घेऊन तिच्या त्याच्याशी त्याच्याशी लग्न करणार आहे. तर ठरलं तर मग ही सिरियल दिवसेंदिवस खूपच जास्त मनोरंजक होत चालली आहे. तर यातला एकही भाग अजिबात मिस करू नका. आणि या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.